फटाक्यांची गजर, विजेची चमक, पणत्यांची सजावट, उटण्याची आंघोळ, रांगोळीची रंगत, फराळाची गोडी, लक्ष्मीची पूजा, भाऊबीजेची ओढ. दिवाळीचा सण खूप आनंददायी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन प्रकाश घेऊन येवो ही दिवाळी. सर्व दुःख दूर हो आणि सुख नांदो. संपत्ती, आरोग्य आणि प्रेमाची भरभराट हो. नक्षत्रांच्या प्रकाशात स्वप्न उगवो, दीपांच्या उजेडात सुख नांदो. सदिच्छा आणि प्रेम घेऊन येवो हा सण. दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. गडहिंग्लज नगरीचे युवा व भक्कम नेतृत्व तसेच मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून ज्यांनी आतापर्यंत अनेक विविध विकास कामे केली, ते नाव म्हणजे विनोद दादा बिलावर. विनोद बिलावर यांचे सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात मोलाचे योगदान असते. नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जर विनोद बिलावर यांना मिळाली तर त्यांचे ते सोने केल्याशिवाय राहणार नाही. आगामी निवडणुकीत विनोद दादा बिलावर यांना नक्की साथ द्या. श्री विनोद सुंदराबाई रामू बिलावर, फार्मासिस्ट व श्री व्यंकटेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे प्रोप्रायटर, युवा उद्योजक श्री विनोद बिलावर यांच्यातर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.